नमस्कार. नवरात्रीतले 9 रंग धार्मिक नाहीत हा तर होता मार्केटिंग करण्याचा फंडा. आता तुम्ही म्हणाल ही काय म्हणते. तुम्हाला कधी प्रश्न पडलाय की कोण ठरवतं हे रंग, किंवा याच दिवशी हाच रंग घालायचा ही परंपरा कितीशे वर्षांपासून चालत आली आहे म्हणून? नवरात्रीच्या 9 रंगांचा इतिहास. नवरात्रीच्या 9 दिवसांसाठी विशिष्ट रंगाचे कपडे घालण्याची परंपरा काही शतकांपूर्वीची नाही. खरं तर ही एक तुलनेने नवीन परंपरा आहे जी गेल्या काही वर्षांपासून जास्त लोकप्रिय झाली आहे. ही परंपरा मुख्यत्वे महाराष्ट्र राज्यातून सुरू झाली आणि आता देशभरात मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. साधारण 2003च्या सुमारास आपल्या महाराष्ट्र टाइम्सने श्रावण क्वीन आणि नवरात्रीचे 9 रंग हा प्रकार चालू केला. पहिले 2-3 दिवस मटा पुरवणीमध्ये त्या दिवसाच्या रंगाच्या सुंदरशा साडीमधल्या मॉडेलचे फोटो हे आकर्षण होतं. मग आलं तुमचेही असे ऑफिसमध्ये सगळ्यांनी एकाच रंगाचे कपडे घातल्याचे फोटो. मग काय, बँका, शाळा, ऑफिसेसमधल्या ग्रुप फोटोजनी मटा पुरवणीची मधली दोन आणि कधी कधी शेवटचं पानही खाऊन टाकलं. तर मटाच्या म्हणण्याप्रमाणे त्यांनी केलं काय? देवीच्या प्रत्येक रूपासाठी एक विशिष्ट रंग निवडणे आणि त्या दिवशी तो रंग घालून पूजा करणे असा विचार होता. अशा रंगोत्सवाला मस्त धार्मिकतेचा रंग चढत गेला. खरं असो वा नसो, उत्सवप्रिय भगिनींनी आणि काही बंधुरायांनी हा सण नवरंगात साजरा करायला सुरुवात केली. हळूहळू दरवर्षी लोक मटाने रंग जाहीर करण्याची वाट पाहू लागले. आता तर काय, रोजचं शेड्यूल व्हॉट्सअप केलं जातंय. पण हे रंग ठरवतं कोण? कोणते रंग वापरावे हे ठरवण्यासाठी कोणतीही अधिकृत संस्था किंवा कमिटी नाही. हे रंग ठरवण्यामागे विविध गट आणि संस्थांचा सहभाग असतो, जसे की दांडिया ग्रुप्स आणि गरबा मंडळ. अनेक दांडिया आणि गरबा मंडळांनी लोकांना एकत्र आणण्यासाठी आणि सणात उत्सव वाढवण्यासाठी ही संकल्पना सुरू केली. टेलिव्हिजन आणि मीडिया. TV channels, वृत्तपत्रे आणि सोशल मीडियाने या रंगांना खूप प्रसिद्धी दिली. प्रत्येक वर्षी कोणत्या दिवशी कोणता रंग घालायचा याचे वेळापत्रक प्रकाशित केले जाते, ज्यामुळे ही परंपरा देशभरात पसरली. फॅशन आणि मार्केटिंग. फॅशन डिझायनर्स आणि कपड्यांच्या कंपन्यांनीही या परंपरेला प्रोत्साहन दिले आहे. पण प्रश्न असा होता की मटाला असा आचरटपणा का करावासा वाटला? त्यात त्यांनी 2003 साली मटाचे संपादक असलेल्या भारतकुमार राऊतांनाच या प्रश्नाचं उत्तर द्यायला साद घातली आणि उत्तर जाम खडबडायला लावणारं होतं. ते म्हणाले, यात धार्मिकता वगैरे काही नाही, तर लोकसत्तेच्या तुलनेनं घसरत चाललेला मटाचा खप वाढवण्यासाठी त्यांनी केलेली ही मार्केटिंग स्ट्रॅटेजी होती. राऊतांनी हेरला रोज ऑफिसला जाणाऱ्या मध्यमवयीन बायकांचा वाचकवर्ग आणि त्यांना आकर्षित करण्यासाठी मग फोटोज, छान छान साडीतल्या मॉडेल्स हे सगळं रोजच्या मटाच्या पुरवणीत येऊ लागलं.
ही त्यांची ट्रिक मात्र कमालीची यशस्वी ठरली. आजच्या घडीला ऑफिसमध्ये जाणाऱ्या मध्यमवयीन बायकाच काय, घरी येणारी कामवाली आणि कॉलेजला जाणारी मुलं-मुली देखील हे कलर कोड्स पाळतात. सहज म्हणून सुचलेला हा मार्केटिंगचा उपाय आज 22 वर्षांनंतरही तितक्याच यशस्वीपणे चालू राहिलाय. नवरात्रीच्या 9 रंगांची परंपरा ही श्रद्धा, फॅशन आणि सामाजिक एकत्रीकरणाचे एक सुंदर मिश्रण आहे. तुमचा अनुभव कसा आहे? तुम्ही यावर्षी कोणत्या रंगाचे कपडे घालणार आहात, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.